मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय अत्यंत विशेष आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी Sharad Pawar आणि गौतम अडाणी या दोन व्यक्तींच्या संबंधाविषयी तुम्हाला सांगणार आहे आणि यावर चर्चा करण्याची संधी मला स्वतः उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र Aditya Thackeray यांनी दिली आहे. कारण काल त्यांच्या पक्षाद्वारे मुंबईत एक निर्धार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या शिबिरामध्ये भाषण करताना Aditya Thackeray म्हणाले की BJP प्रणित जी महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार आहे आणि केंद्रामध्ये जे नरेंद्र मोदी आहेत, हे दोघं मिळून मुंबईला आता गुजरात्यांना सोपवणार नाहीयेत, तर फक्त आणि फक्त गौतम अडाणी या व्यक्तीच्या घशात घालण्याचा प्रयत्न मुंबईला होतोय. आणि हा प्रयत्न जर तुम्हाला पाडून पाडायचा असेल, होऊ द्यायचं नसेल, तर बी एम सीमध्ये shivsena ला म्हणजे त्यांच्या पक्षाला तुम्हाला जिंकवावं लागेल, आपल्याला सोबत येऊन लढा द्यावा लागेल. आता हे वक्तव्य फालतू आहे, याला काही नाही तथ्य आहे ना बेस आहे, त्यामुळे ह्याच्यावर चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. मला फक्त केवळ आदित्य ठाकरेंना हे सांगायचं आहे की हे वक्तव्य हे वक्तव्य देण्याच्या अगोदर जर त्यांनी शरद पवारांची राजकीय आत्मकथा लोक माझे सांगाती हे पुस्तक वाचलं असतं तर कदाचित त्यांना माहिती असतं की त्यांचेच मित्रपक्ष म्हणजे शरद पवारांचं गौतम अदानीसोबत काय संबंध आहेत आणि किती प्रेमाचे संबंध आहेत, किती घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे म्हटलं की त्यांनी वाचलं नसेल ते पुस्तक आणि त्यांना मी सांगावं की त्या पुस्तकात गौतम अदानीविषयी शरद पवारांनी काय लिहिलंय. आणि त्यांनी जर खरंच ते पुस्तक वाचलं असतं तर उद्धव ठाकरेंविषयी सुद्धा त्या पुस्तकात शरद पवारांनी काय लिहिलंय, किती अपमानाचे शब्द वापरलेत की माझ्या संपूर्ण आयुष्यात अडीच वर्षाच्या काळात जर एखादा मुख्यमंत्री आहे आणि तो मंत्रालयात केवळ दोनदाच जातो, असा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा पाहिलाय, असा अपमान स्वतः शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचा त्यांच्या पुस्तकात केलाय. त्यामुळं मी अनुमान लावतो की आदित्य ठाकरेंनी हे पुस्तक वाचलं नसेल आणि त्यामुळेच त्यांना गौतम अदानीविषयी सुद्धा शरद पवारांनी काय लिहिलंय हे माहीत नसावं. त्यामुळे म्हटलं तुम्हाला मी वाचून दाखवतो. माझ्याकडे जी शरद पवारांच्या आत्मकथेची आवृत्ती आहे, दुसरी आवृत्ती, त्या पुस्तकातलं पेज नंबर एकशे तेवीस, त्यावर शरद पवारांनी स्पष्टपणे लिहिलंय की या तरुणाला म्हणजे गौतम अदानीला, या तरुण उद्योजकाला मी अनेक वर्षांपासून ओळखतोय. कमालीचा कष्टाळू आणि साधा व्यक्ती आहे हा. शून्यातून त्यांना आपलं आजचं साम्राज्य उभं केलंय. लोकलमध्ये काही छोट्या वस्तूंची विक्री करण्यापासून याची याने आपल्या कामाची सुरुवात केली. आणि पुढे ते लिहितात की रात्रंदिवस काम करणारा आणि अतिशय साधा असणारा हा तरुण उद्योजक आजही जमिनीवर पाय ठेवून आहे. त्यामुळे Sharad Pawar आणि गौतम अदानी यांचे किती प्रेमाचे आणि घनिष्ठ संबंध आहेत केवळ या चार वाक्यातून शरद पवारांनी आपल्या पुस्तकात लिहून जगाला दाखवलेलं आहे.
त्यामुळे तुम्हाला आठवण असेल की जेव्हा इलेक्शन संपलं लोकसभेचं आणि अधिवेशन होतं तेव्हा राहुल गांधी आणि सगळेच इंडिया अलायन्समधले पक्ष जेव्हा गौतम अदानीला टार्गेट करत होते, नरेंद्र मोदींचं नाव या गौतम अदानी या व्यक्तीशी जोडलं जात होतं. नरेंद्र मोदींनी देशामध्ये काहीतरी गौतम अदानीला फायदा करून देण्यासाठीच या सर्व काही योजना आखल्या आहेत अशा प्रकारचे आरोप जेव्हा त्यांच्यावर केले जात होते तेव्हा संपूर्ण लोकसभेमध्ये केवळ दोन पक्ष होते ज्यांनी राहुल गांधींना विरोध केला होता, जे की इंडिया अलायन्समध्ये होते. ते दोन पक्ष, एक त्यातला एक पक्ष म्हणजे ममता बॅनर्जींचा आणि दुसरा पक्ष होता शरद पवारांचा. त्यामुळे मित्रांनो, गौतम अदानी आणि शरद पवारांचे संबंध काय आहेत हे स्वतः त्यांनीही सांगितलेत आणि वारंवार कृत्यांतून त्यांनी आपल्या हे दाखवून दिलेलं आहे की किती घनिष्ठ संबंध गौतम अदानी सोबत शरद पवारांचे आहेत. त्यामुळे हे Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरे ज्या प्रकारे जनतेला भ्रमित करण्यासाठी एक उद्योजकाला, कारण मित्रांनो मी कधीही असं समजत नाही की एखाद्या उद्योजकाला आपण टार्गेट केलं पाहिजे किंवा आपल्या राजकीय फायद्यासाठी देशाचं नुकसान व्हावं अशा प्रकारचे कृत्य कोणत्याही पक्षाला करण्याची गरज नसते. कारण थोडंसं डोकं लावा की गौतम अदानीसारखा व्यक्ती जो या देशातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, जर त्या व्यक्तीला नुकसान पोहोचलं, त्याचं जे उद्योजकाचं साम्राज्य आज पूर्ण जगात उभं आहे ते जर पडलं तर त्याचा पूर्ण जगावर काय इम्पॅक्ट होईल आणि आपल्या देशाची काय दशा होईल याचा विचार करा. कितीतरी लाखो कुटुंब आज अदानीच्या एम्पायरवर आपला उदरनिर्वाह त्यांचं संपूर्णपणे अवलंबून आहे. जर हे बिझनेस पडलं, त्याला नुकसान झालं तर लाखो कुटुंब हे रस्त्यावर येतील. त्यामुळं राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे की किती कंटेनर भरून Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरेंकडे पैसे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे कंटेनर भरून पैसे असले तरी जे सामान्य कुटुंब आहेत, जे मध्यमवर्गीय मुंबईत राहतात, जे अदानी यांच्या कंपनीमध्ये काम करतात, त्यांना Aditya Thackeray टार्गेट का करतायत हा माझा प्रश्न आहे. कारण आपले मित्र पक्ष असलेले Sharad Pawar यांच्याकडून काहीतरी शिकावं त्यांनी की शरद पवारांची पॉलिसी कितीही पुरोगामी आणि काहीतरी एक मन भ्रमित करणारी एक विचारधारेवर अवलंबून असली असली तरी मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी उद्योजकांसोबत अतिशय चांगले संबंध ठेवलेले होते. ते साफ आहे की आपल्या पक्षाला निधी मिळावी आणि आपले कामं व्हावे यासाठी सुद्धा होतेच, पण राज्याचा सुद्धा त्यात काही ना काही फायदा झालेला आहे. त्यामुळे जर राज्यात आर्थिक विकास करायचा असेल आणि जर जनतेला गरिबीतून बाहेर काढायचं असेल तर अंबानी, अदानी अशा उद्योजकांची महाराष्ट्राला, देशाला आणि संपूर्ण जगाला गरज असते. त्यामुळेच अमेरिकेत बघा ना आज तुम्ही, डोनाल्ड ट्रम्प हा इलॉन मस्कला जवळ घेऊन फिरतोय, आपल्या खांद्यावर बसून त्याला त्याचा तो प्रचार करतोय. याविरुद्ध इलॉन मस्क सुद्धा डोनाल्ड ट्रम्प याचा राजकीय जो एक प्रचार आहे तो एक्सद्वारे म्हणजे ट्विटर जो त्यांनी विकत घेतली आहे कंपनी त्याद्वारे करतोय. म्हणून हे राजकारण आणि बिझनेस यांचे संबंध घनिष्ठ असतात आणि त्यातून जनतेचा फायदाच होत असतो.
केवळ एक एक्सेप्शन आहे की सरकारने सुद्धा जे बिझनेसमॅन्स आहेत, जे मोठी मोठी माणसं आहेत, त्यांना जनतेचं नुकसान व्हावं अशा प्रकारची कुठलीही सूट देऊ नये. आणि जर तशी सूट सरकार देत नसेल तर मग कोणतेही आक्षेप घेण्याची आपल्याला गरज नाही आहे. आणि Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरे जे मागचे एक वर्ष धरून अडाणीला आणि राहुल गांधीचे टार्गेट करतायत ते निरर्थक आहे. त्यांनी आपल्याच मित्रपक्षाकडून शरद पवाराकडून थोडीशी शिकवण घ्यावी की अडाणीसोबत शरद पवारांचे किती घनिष्ठ संबंध आहेत आणि अजूनही ठेवलेत, आणि त्या संबंधांमुळेच राहुल गांधींचा विरोध आज Sharad Pawar करतायत. त्यामुळे साफ साफ शरद पवारांनी सांगून दिलेलं होतं की अडाणीच्या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारचा विरोध करू नका आणि जर विरोध करणार असाल तर आमचा पक्ष त्याच्यात तुम्हाला साथ देणार नाही. असं मित्रांनो, सर्व काही मी तुमच्यासमोर स्पष्ट केलेलं आहे. आता तुमची मतं तुम्हाला काय बनवायची आहे ते तुमच्यावर आहे आणि जर मतं बनवली असतील तर तुमचे विचार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.